आचरेवाडी विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आचरेवाडी या विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी वैयक्तिक व सांघिक खेळात सहभागी घेऊन क्रीडा महोत्सवाचा आनंद लुटला. विद्यालयाचे संस्थापक सचिव माजी प्राचार्य प्रकाश पाटील आबा यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते म्हणाले की, खेळ माणसाच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. खेळामध्ये शरीर व मन तंदुरुस्त राहते. जीवनात खेळा खिलाडूपणा निर्माण होतो. आपल्या विद्यालयातील विविध खेळात विभागीय, जिल्हा, तालुका पातळीपर्यंत चमकदार कामगिरी करत आहेत. यातून एखादा रा- चांगला राष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावा अशी अपेक्षा असून आम्ही नेहमीच खेळासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत असतो. यावेळी धावणे, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, उंच उडी, लांब उडी, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल या स्पर्धा घेण्यात आल्या. क्रीडा शिक्षक जे एम लोहार सर, सचिन खंडजोडे सर, सतीश दिंडे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. प्राचार्य बबन साबळे यांनी प्रास्ताविक केले तर संजय लोहार सर यांनी आभार मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.